नमस्कार, मुंबई तक मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सध्या आहो अमरावतीच्या मोझरी या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या भूमीमध्ये, ज्या ठिकाणी गेल्या सात दिवसापासून दिव्यांगांचे नेते पूर्व राज्यमंत्री bacchu kadu हे दिव्यांग असतील, शेतकऱ्याची कर्जमाफी असेल, विधवा परित्यक्ता यांच्या संपूर्ण मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसले होते. पण आज सरकारच्या वतीनं जे शिष्टाई आहे ते शिष्टाई कामे कामी आलेले आहे. सरकारच्या वतीनं उद्योग मंत्री जे आहेत उदय सामंत यांनी या ठिकाणी पुढील काही दिवसामध्ये ज्या मागण्या आहेत बच्चू कडूंच्या त्या पूर्ण कर पूर्ण केल्या जातील असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. पण यावर बच्चू कडूंनी हे म्हटलेलं आहे की आश्वासन दिलं जरी असलं तरी आम्हाला सध्याच्या घडीला आमचे जे कार्यकर्ते आहेत, जे उपोषण करतायत त्यांच्या तब्येती खालव खालवले जात आहेत, म्हणूनच हे उपोषण कुठेतरी तूर्तास मागे हटवण्यात येतं, बंद केलेलं नाही किंवा याला स्थगिती दिलेली नाही. हे आंदोलन पुन्हा दोन तारखेपासून यांनी मागण्या जर पुण्याने केल्या तर गांधीजींच्या जयंतीच्या दिवशी पूर्ण भगतसिंगच्या वती भगतसिंग पूर्ण कार्यकर्त्यांच्या अंगात येईल आणि आम्ही गनिमी कावाने आंदोलन करू. आंदोलन सध्या तूर्तास स्थगित केलेलं आहे. आपल्यासोबत काही आंदोलनात सहभागी असलेले शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत. काय म्हणाल, आज आंदोलन स्थगित केलेलं आहे दोन ऑक्टोबर पर्यंत?
दोन ऑक्टोबरपर्यंत ऑक्टोबर स्थगित जरी केला आहे तरी यापुढे हे आंदोलन हे जोपर्यंत मागण्या मंजूर होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. मी शंकर वाके वायफड वर्धेवरून बोलतो आणि गेल्या दोन दिवसापासून मी इथे उपोषणासाठी येत आहो आणि हजर राहत आहो. ह्या बच्चू कडूच्या कार्यक्रमासाठी आम्ही आमचा जीव जरी गेला तरी आम्ही त्या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त आमचं बलिदानसुद्धा देऊ आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळवून घेण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करू.
एक दिव्यांग आपल्यासोबत आहेत, कुठून आल्यात तुम्ही?
मी मादानवरून आलो, मादानवरून आलो, मादानवरून अमरावती जिल्ह्यातून.
हा, मादान, हा, अमरावती जिल्ह्यातून. हा, काय मागण्या होत्या तुमच्या? बच्चू भाऊनी आज आंदोलन जे मागे घेतलं,
आमच्या मागण्या ह्याच होत्या. आमच्या दिव्यांगासाठी जो पंधराशे रुपये महिना दिला जाते हा तो महिना महिना हा पुरत नाही, त्याच्यामुळं पंधराशे रुपये आम्ही काय उदरनिर्वाह करावा.
हा हा
आणि आमच्या मागण्या होत्या की आमच्या पगारात वाढ व्हावा आणि आमच्या उदरनिर्वाह इतकी व्यवस्था सरकारनं करावं.
मग आता भाऊनी मागं घेतलेलं आहे उपोषण तूर्ता.
हां, तर त्या समजा दोन ऑक्टोंबरले जो आव्हान केला आहे त्यांनी, जर ह्या मागण्या पुऱ्या झाल्या नाही तरी आम्ही सर्व अपंग बांधव भाऊच्या पाठीशी एक ताकदीनं उभं राहू आणि स्वतःचा बली आमचा अपंगाचा जर्जरून मरण्यापेक्षा भाऊच्या पाठीशी एक क्रांतिकारी विचाराच्या विचारसरणीशी सहमत होऊन आम्ही बलिदान देण्यास तयार होऊ.
मेंढपाळ आज या ठिकाणी आलेले आहेत. काय तुमच्याही समस्या घेऊन भाऊनी या ठिकाणी आंदोलन केलं, आज तूर्तास ते पुढे ढकललेलं आहे, काय म्हणाल?
आम्ही आजपर्यंत मेंढपाळ, मी पळस भीमराव बिरुजी महानर, मुक्काम पोस्ट पळसखेड, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. या आधीसुद्धा मेंढपाळांनी खूप आ- आंदोलने केली. सरकारने फक्त त्यांना आश्वासनं दिली, पण आश्वासनं पाळली नाहीत. म्हणून हा मोठा निर्णय बच्चूभाऊच्या समर्थनार्थ आम्ही सुद्धा घेतला होता अन्नत्याग आंदोलनाचा. त्यामध्ये आमचा एक मेंढपाळ पुत्र आर्मीचे जिल्हाध्यक्ष माननीय अर्जुनभाऊ महानर हे सुद्धा तिथे उपोषणाला बसले होते. आणि आता जरी मेंढपाळाच्या बाबतीत सरकारने ठोस निर्णय घेतलेला नाही आणि घेत निर्णय जर घेतला नाही तर दोन ऑक्टोबरला मेंढपाळसुद्धा भगतसिंगगिरी करण्यास तयार आहे.
काय म्हणाल तुम्ही, आज आंदोलनात या ठिकाणी आले होते, भाऊनी आज आंदोलन पुरतच दोन ऑक्टोबर पर्यंत स्थगित केलेलं आहे, काय म्हणाल? सरकार तोपर्यंत मागण्या मान्य करायला पाहिजे सरकारने?
सरकारने मागण्या मान्य करायला पाहिजे आणि जर नाही केलं सरकारने मागण्या तर आम्ही बच्चूभाऊसोबत दोन ऑक्टोबरला अजून सहमत त्यांना अ, देण्यास तयार आहे.
काही महिला आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही कुठनं आल्यात? आंदोलनाच्या काय मागण्या होत्या, तुमच्यात काय मागण्या होत्या?
मी सौ उमा विशुद्धानंद जवंजाळ, आष्टी, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती येथून गेल्या सात दिवसापासून बच्चूभाऊच्या सोबत प्रहार या संघटनेसोबत स- या बच्चूभाऊच्या सोबत आम्ही आहोत. आम्हाला जात पात धर्म हे कुठलंही न बाळगता इथं आम्ही आलेलो आहोत. ते यासाठी की भाऊच्या ज्या मागण्या आहेत शेतकऱ्याविषयी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे. सात शेतकऱ्याचा जर सातबारा कोरा झाला तर शेतकरी हा दुन दिन दुबळा द- असा राहणार नाही. कारण सर्व जे कोणी असतील हे शासन करते, हे शासन करते पैसे खात नाही, नोटा खात नाहीत. हे कमावत जे शेतकरी कमावून जे घाम गाळण, जे घाम गाळण शेतकरी ते त्याच्यातून अन्न.
तेच तेच समान, बरोबर. एक शेतकरी आपल्यासोबत आहेत, काय म्हणाल? कर्ज माफीचा मुद्दा किती महत्वाचा होता, तो मार्गी लागण्याच्या प्रयत्नात आहे, काय म्हणाल?
शे शेतकऱ्यासाठी कर्जमाफी हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. कर्जमाफी जर झाली नाही तर शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर वाढलेला आहे. श शासनाने दिलेले आश्वासन शासन पूर्ण करत नाही. जे आश जे आश्वासन शासन पूर्ण करू शकत नाही ते आश्वासन शासनाने देऊच नाही. त्या अनुषंगाने लोकांनी त्यांना मतदान केलं, भरभरून त्यांचं सरकार निवडून दिलं. जे ज्या प्रमाणात ज्या प्रमाणात अपेक्षित नव्हतं त्याच्यापेक्षा जास्त बहुमतात स त्यांना लोकांनी सहकार्य केलं. पण लोकांच्या समस्याशी, लोकांच्या धोरणाशी सरकारला काही देणं घेणं नाही. सरकारनं आपले वेळ काढून घेतला आणि शेतकऱ्याच्या हाती तुरी दिल्या. आज शेतकऱ्याच्या बाबतीत असं आहे साहेब, कोणत्याच शेती पिकाला भाव नाही. आज उत्पादन खर्च इतका वाढला आहे की शेती कराव की विकून टाकाव हा एक शेतकऱ्यासमोरचा गहन विषय आहे. नोकरी लागत नाही म्हणून नाही इलाज असतो, शेती करावी लागते. आज महारा भारत हा कृषीप्रधान देश आहे, पण शेतकऱ्याच्या पोराचे जे हाल आहे ते का सं सर सर्वसामान्य जनतेपेक्षाही बेहाल झालेला आहे. आज
तुमच्या डोळ्यात पाणी दिसते हे संपूर्ण गहन करताना, कशी शेती किचकट झालेली आहे सध्याच्या घडीला?
शेतीसाठी मजूर भेटत नाही. यांनी ज्या योजना लावल्या फुकटच्या त्या त्या त्यामुळे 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 मजूर भेटत नाही. आणि हे जे ज्या योजना लोक मागताय त्या सरकार देत नाही आणि ज्या योजनेची गरज नाही, लाडकी बहीण योजना कोणी मागत नाही, सरकारनं बिनधास्त चालू केली. ज महिनाभराच्या आधीच त्याचे पैसे जमा होत होते. आज बाकी पे-, बाकी ज्या गोष्टी आहे ज्या शाश्वत आहे, पांदन रस्ते आवश्यक आहे, पण ते भेटत नाही. आता मी स्वतः दोन हजार बारापासून सातत्याने एका पांदन रस्त्याची मागणी करत आहे.
पण भेटत नाही. बरोबर आहे. लाडकी बहीणचा मुद्दा फार महत्वाचा होता शेतकऱ्याच्या कर्जमाफीपेक्षाही.
बरोबर आहे ना?
हम्म?
बरोबर आहे. लाडकी बहिणीचे हे तेनच काढलं, हे पाहिजे नव्हतं. ह्या मथाऱ्याचे जे श्रावणबाळ आहे, राजीव गांधी आहे, इंदिरा गांधी आहे, मथाऱ्या माणसाले महिने पाहिजे होते. पाच सहा महिने झाले ते गल्ली गल्ली हिंडून राहिले का आमचे महिने नाही, आमचे न महिने आम्ही सात दिवस झाले इथं बच्चू भाऊ संग उपोषणले. माझं गाव तर लोहारी सांगा, तहसील काटोल, जिल्हा नागपूर आहे. तेथून मी उपोषणाला इथे येऊ शकतो. तर ह्या महिलाच्यासाठी ह्या खर्च लाडक्या बहिणीमुळे यांचे महिने रुकले, हे बरोबर झालं नाही.
कर्जमाफी. दिव्यांगांचे प्रश्न मार्गी लागत नाहीत, कर्जमाफी महत्वाचा विषय आहे, काय वाटतं तुम्हाला?
मला वाटते मी दिव्यांग आहे एक, आम्हाला पंधराशे रुपये मिळत आहे, फक्त पंधराशे रुपयात भागत नाही, दिव्यांगाचं होत नाही ना. शेवटी रोजगार करताय, नोकरीवर नाही, काही नाही, काही नाही. माझा बुक बाइंडिंगचा धंदा आहे. मी तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती आणि लहान पिंपळखुटा इथून रहिवासी असून माझा बुक बाइंडिंगचा धंदा आहे आणि दिव्यांगी असून लंगत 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 ऑफिसमध्ये फिरून फिरून साहेबांना ओरडून मी त्यांना काम मागतो, हँडिकॅप मला रोजगार द्या, मला रोजगार. शेवटी काही देतात मला रोजगार, काही देत नाही. आणि तसं काहीतरी मिळून माझा रोजगार उदरनिर्वाह, मुलं गिलं बाया माझ्या घरच्या मला पालन करतो दिव्यांगी असून.
तर एकंदरीतच प्रश्न फार महत्वाचे आहेत, सर्वांनी आपापले प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. बच्चू भाऊंना जे आज आंदोलन जे मागं घेतलेलं आहे, फक्त मागं घेतलेलं आहे, बंद केलेलं नाही, पण सर्वांनी याच उद्देशाने या ठिकाणी म्हटलेलं आहे की आमच्या मागण्या जर पूर्ण होत नसतील तर आम्ही दोन तारखेला बच्चू भाऊंसोबत भगतसिंगांच्या अवतारात आंदोलन करण्यास उतरू. धनंजय साबळे, Mumbai Tak, amravati.